नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात जागतिक आदिवासी दिवस साजरा. स्वातंत्र्यवीरांचे योगदान नेहमी स्मरणात ठेवा, प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिरानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर येथील सांस्कृतिक विभाग व राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक जगदीश काळे आणि डॉक्टर मंदा मोरे होते. माझ्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फिलिप गावित, प्रास्ताविक सहयोगी प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माडी तर आभार सहयोगी प्राध्यापक डॉक्टर किशोर सोनवणे यांनी मानले. स्वातंत्र्यवीर तंट्या भिल आणि भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनातील समाजासाठीचे कार्य तरुणांनी कायमस्वरूपी स्मरणात ठेवावे, असे प्रतिपादन डॉक्टर संजय अहिरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आरती गावित, प्रशांत वळवी, आकांक्षा वळवी, सविता महाले, रोहिणी चौरे, प्राची गायकवाड, वंदना कोकणी तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.